आजच्या निवेदिकांना येऊ देत. खूप तुमच्यापेक्षा जास्त आहे.
थांब सांगते थोड्या वेळाने.
आमचेच आमचं जे बक्षीस आहे ते समोर बसलेत ना, मग त्याची किंमत होऊ शकते का सांगा बरं? मग
कसा वाटला तुम्हाला ट्रेलर?
मस्त.
फारच सुंदर.
पोरं कशी वाटतायत?
पोरं तर आणखीनच सुंदर.
म्हणजे आहेत तसे आहेत.
तेवढीच आहेत, चांगली तेवढीच आहेत.
आता मग एक गेम खेळूया आपण, ज्याच्यामध्ये मला हे सांगायचंय की सिद्धार्थ म्हणजे मगाशी जे झालं की निरागस आणि भाबडा वगैरे काहीतरी, तर लहानपणी सिद्धार्थ कसा होता?
हां हां हो.
लहानपणी
लहानपणी सिद्धार्थ असाच होता, भोळा भाबडा निष्पाप निरागस.
जसा आत्ता आहे तसाच.
हो हो हो, अगदी असाच होता.
आणि तेव्हाही मुलींमध्ये लोकप्रिय वगैरे म्हणजे सगळं तेच.
हा, म्हणजे अ, सिद्धार्थ एक तर लहान असताना खूप गोरा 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 म्हणजे गुलाबी गोरा होता आणि याचा छान तब्येतीत होता.
हो,
तर तेव्हा मला मुली विचारायच्या छोट्या छोट्या अशा एक चौदा पंधरा वर्षाच्या, काकू आम्ही हात लावून बघू का? आणि आणि आता
आता न विचारताच.
याहून चांगलं रोस्ट झालंच नसतं. नाही, आता आम्ही झिम्माच्या निमित्ताने फिरत होतो ना कुठे कुठे, तर बायकांपेक्षा सिद्धार्थला बॉडीगार्ड जास्त लागत होते.
हा. हो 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 ना.
ते तेच एकदा हात लावून बघू का, तेच येते. एका फंक्शनला तर एक बाई ओरडल्या सुद्धा, ए शांत बसा नाही तर सिद्धार्थला सोडीन अंगावर.
<laughs>
सिद्धार्थचं घरातलं लहानपणीचं टोपण नाव काय?
<laughs> सिद्धार्थचा जेव्हा जन्म झाला ना तेव्हा टी व्हीवर गोट्या ही सिरियल सुरू होती, त्यामुळे सिद्धार्थच्या आजोबांनी त्याला तेच म्हणायचे.
गोट्या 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 गोट्या. सिनेमात त्याचं कॅरेक्टर पप्पू असं आहे. मी एकदा लिहिलंही होतं गोट्या, पण मी म्हटलं नको, आपलाच सिनेमा ट्रोल होऊ शकतो याच्यामुळे, त्यामुळे त्याचं पप्पू केलं. पण काय वाटतंय आत्ता आत्ता या गोट्याचं जे काही झालंय ते बघून काय वाटतंय?
अ, सिद्धार्थ असाच पहिल्यापासनं खोडकर हे आहे, पण आत्ता आत्तापर्यंतची त्याची जी कारकीर्द आहे ती खूप अभिमानास्पद आहे. जे मिळवलंय ते त्यांनी स्वतःच्या जीवावर मिळवलेलं आहे आणि मला अभिमान आहे की मितालीची तेवढीच त्याला साथ आहे.
एकदा जोरदार टाळ्या सिद्धार्थसाठी.
आता वाघाची आई. हा, अमेय तसा झोन्ड आउट असतो, म्हणजे आमच्या भाषेत म्हणजे ना मध्येच तो असतो आपल्यात, मध्येच तो नसतो आपल्यात. तर हे काय लहानपणापासून आहे असं असतो नसतो, लहानपणापासून आहे.
आहे, आहे.
आणि चिडतो खूप.
हां, चिडला की चिडला तो. जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत असतो. अ, आता त्याची आता आम्ही म्हणतो ना एकत्र फॅमिलीमध्ये अ, बरीच भावंडं त्याच्याबरोबर खेळत असायचे आणि त्याच्याकडून कोणी आउट झालं तर हा पटकन बॅट टाकून परती यायचा.
हा,
मग मला ते काही कळायचंच नाही. म्हटलं तू वर का आलास? तर तो सांगायचा, आई आता खूप मोठं भांडण होणार आहे. म्हणलं मग तुला भांडण होणार तर तू का नाही थांबलास? ए नाही बाबा, मला खूप भीती वाटते. म्हणून तो पटकन परत म्हणजे वरती निघून यायचा. हे इकडे काय भांडत का बसणार, काय का करेणार, त्याच्याशी याचं काही नसतं देणं नसायचं. पण तो तेवढा झाला की त्याला कळायचं की प्रसंगावधान बघून तो पटकन तिथून चटकायचा.
तो आता सटकत नाही, आम्हाला सटकावं लागतं आता. बरं, एक या शूटच्या दरम्यान ना काकू एक त्याचा एक वेगळा स्वभाव आम्हाला बघायला मिळाला. तो असा आहे की घाम आला की तो वेगळा माणूस आहे. जेव्हा तो एसी मध्ये आहे, फॅन समोर आहे, तेव्हा तो छान माणूस आहे, एकदम दिलखुलास. पण घाम आला की तो वेगळा माणूस आहे. मग माझे असिस्टंट सुद्धा इथे आहेत, त्यांनी ते भोगलेलं सुद्धा आहे. तर हे घाम येणं हे लहानपणापासून आहे का?
त्याला घाम खरं येत नव्हता, आत्ता एवढ्यातच येतोय खरं तर, मुंबईत आल्यापासून. म्हणजे मुंबईत पुण्यात असताना त्याला घामाचा प्रॉब्लेम नव्हता.
मुंबईत आल्यापासून. आपण सगळे तेव्हा का नाही भेटलो त्याला लहानपणीच? आत्ता का आहे तो आपल्या आयुष्यात? पण कसं वाटतंय अमेयबद्दल आता?
अं, म्हणजे एकतर अभिमानच आहे मला त्याची आई म्हणून. जेव्हा जेव्हा माझी ओळख करून दिली जाते तेव्हा खरंच मी असं वाटतं की अशा मुलाला मी जन्माला घालून माझ्या आयुष्याचा सार्थक झाला.
या सगळ्याचे छोटे छोटे व्हिडिओज नंतर मला द्या हा, त्या पोरांना पाठवायला जरा. आता अत्यंत सासू माझी ढासू आणि अत्यंत प्रेमळ ही आहे, ही स्वतः आहे, प्रेमळ आहे, गरीब गाय आहे. पण लेक ही अशी होईल असं अपेक्षित होतं म्हणजे लहानपणी अशी, म्हणजे जगात दरारा स्वतःचा किंवा नव्हती.
नाही नाही, अशी नव्हती.
लहानपणी कशी होती?
अ, बडबडी होती, पण अ, अशी सगळीकडे काय वगैरे असं करण्याची.
कसं आहे म्हणजे लहानपणी ती जरा अशी बडबडी होती, पण काय हा हा स्वभाव तिचा नव्हता.
हम्म.
पण आता काय झाली तशी, होते ना.
झाली.
हा हो.
आपण दोघांनाच माहिती आहे जे काय आहे ते.
<laughs> बरं झालं हे तूच बोललास. <laughs>
पण क्षिती अशी सगळ्यांना ओरडणारी वगैरे असली तरी तुझ्याकडनं घेतलेला एक गुण आहे, ती अत्यंत प्रेमळ आहे.
हा. हम्म.
ऐकणे रे,
ए हो म्हणा, हो म्हणा, हा हा म्हणा. <laughs>
अत्यंत प्रेमळ, मृदुभाषी अशी आहे ती.
हो हो हो.
खरं खरं म्हणजे ते आहे.
नाही, खरंच ती खूप प्रेमळ आहे, खूप समजूतदार आहे. लहानपणापासून हा प्रकार तिच्यात होताच. म्हणजे मला कधीही तिची कधी काळजी वाटली नाही किंवा तिच्याविषयी मला असं अरे बापरे आता हिचं पुढे काय असं मला कधीच वाटलं नाही, कारण ती तेवढीच खमकी आहे. म्हणजे कोणाशी किती कसं काय वागायचं हे तिला जास्त माहिती आहे. म्हणजे मला सुद्धा कधी कधी काही गोष्टी तिच्याकडनं शिकाव्या लागल्या. म्हणजे मी आई असून सुद्धा कुणाशी किती थांब दे ना, गप ना असं वगैरे सुद्धा ती मला सांगते की कशाला तू कशाला गेलीस, हे सुद्धा मी ऐकले.
<laughs>
<laughs> असं म्हणजे ती तिच्याकडचे तो एक गुण तो जो काही आहे तो खूप चांगला आहे.
पण बारा वर्षापूर्वी एक माणूस तुमच्या आयुष्यात आला आणि ज्यामुळे ती नाव किनाऱ्याला लागली.
हो बाई, ए नाही हा, असं मी अजिबात म्हणणार नाही हा. अरे वा,
आज लेकीच्या बाजूने आहे, रात्री बसू तेव्हा बोलू.
हा नाही नाही, आमचा आमचा हेमंत सुद्धा खूप चांगलं पोर आहे. म्हणजे काय की तो तिला इतकं समजून घेतो की ती जर चिडली तर पहिलं हो कळलं वगैरे अशा पद्धतीनं जे बोललं जातं आणि ज्यामुळे ती सगळं विसरून पुन्हा स- पहिल्यापासून कामाला सुरुवात करते, ते सगळं क्रेडिट ह्याचं आहे. म्हणजे तिला खूप चांगला समजून घेणारा इतका चांगला नवरा मिळणं खूप भाग्यात असावं लागतं. हा खरंच चांगला नवरा आहे.
बाकी कुठलीही क्लिप नाही दिली तरी ही क्लिप प्लीज, ही लागेल आयुष्यभर.
आणि आहे आहे खूप चांगलं पोर आहे हा हे. म्हणजे मी माझा जावई असून नाही, म्हणजे अगदी खरोखरी हा जरी माझा जावई झाला नसता तरी सुद्धा मी हेच बोलले असते.
आणि आता काय वाटतंय, क्षिती जोग निर्माती, चौथा सिनेमा fussclass dabhade?
हो ना, मला खूपच अभिमान वाटतोय की मी म्हणजे माझी मुलगी ह्या पद्धतीत इतक्या वरच्या लेवलला जाईल की म्हणजे ती प्रोड्युसर होईल, ती डिरेक्टर होते आहे, ती प्रोड्युसर होते आहे, ती इतक्या मोठ्या प्रमाणात तिच्या, म्हणजे मी आता काय सांगू, मला बोलता सुद्धा येत नाहीये खऱ्या अर्थी, की मला माहिती नव्हतं ती एवढी प्रोड्युसर वगैरे आम्ही होऊ असं मला कधी वाटलं नव्हतं.
वा,
हा, डिरेक्टर होणार ह्याची तिला पहिल्यापासून हे होती, कारण ती लहान असल्यापासून कुठलं काय कसं केलं पाहिजे होतं, हे असं का केलं तसं का केलं सुद्धा प्रश्न विचारायची. म्हणजे तिच्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत या पद्धतीतल्या. म्हणजे असं होतं की एकदा एका नाटकात एका, म्हणजे तेव्हा ती अगदी तिसरी चौथीतली मुलगी होती आणि ती त्या रिहर्सलला आली होती आणि त्या नाटकाची रिहर्सल जेव्हा चालली होती तेव्हा हिरोनी हिरोईनला असं उचलून घेतलं होतं आणि बेडवर ठेवलं होतं. तर त्याच्यावरती तिने हे काढलं होतं, मग तिने अजून चपला का नाही काढल्या? म्हणजे तिच्या चपला घालून ती बेडवर गेली हे तिसरीतली मुलगी सांगते, म्हणजे तिचं किती लक्ष आहे आणि कुठे कसं डिटेलिंग आहे हे मी तेव्हापासून अनुभवले.
डिटेलिंग, डिटेलिंग, एकदम डिटेलिंग.
आणि ते अशा कित्येक गोष्टी आहेत की तिला जर कुठल्या रिहर्सलला नेलं, कुठल्या पिक्चर तिने बघितला, हे असं का झालं, मग असं का नाही केलं यांनी, हे ती सांगायची. त्यामुळे तो हे तिच्यात आहे.
नाही नाही आहे ना.
पण आता प्रोड्युसरच झाले त्यामुळे मी काही बोलू शकत नाही ना बाई, मला पुढे तिच्याकडनं काम मिळेल की नाही. मी पण मी पण एक कलाकारच आहे ना, त्यामुळे मी जरा तेवढं सांभाळलं पाहिजे की बापरे, म्हणजे मी प्रोड्युसरबद्दल असं बोलणं, डिरेक्टरबद्दल असं बोलणं, मग मला काम मिळेल की नाही याची मला भीती आहे ना, म्हणून मी डिरेक्टरला पण चांगलं म्हटलं.
ते ते अमेयाचं काय वाक्य होतं? स्टोरी टाकली होतीस इंस्टाग्रामला, इज्जत काढीन पण जेवायला वाढीन, हे ब्रीद वाक्य आहे.
हा हो, पण आहे आहे पण ते तिच्यात आहेच.
वा,
म्हणून म्हणलं ना, आहे आहे.
या आहेत रिअल आया, पण या सिनेमात जी रील आई झालेली आहे nivedita saraf, प्लीज तुम्ही इथे या. ही आहे आमची मम्मी. तर आता ही जी तीन मुलं आहेत, निवेदिता मावशी तुझी, सिद्धार्थ, अमेय आणि क्षिती, सेटवरती सगळ्यात वाढ कोण होतं?
नाही ग, माझी लेकरं ग, किती ग बरं ग, कोणी नाही ग, किती ग शहाणी माझी पोरं होती, तुला काय सांगू मी आता.
हो,
हो रे, खरंच रे, खरंच खूप शहाणी होती.
पण मग एक किस्सा झाला होता, सिद्धार्थनी तुझ्या नावाने तुला हाक मारली होती, ते काय होतं?
बरं, आमचे सिद्धार्थ आहे, सिद्धार्थ मी भरपूर काम केलंय, एक नाटक केलंय. तर असं जर माझं कधी काही स्लिप ऑफ टंग झाली किंवा काही चुकलं तर मी आत विंगेत येऊन सांगायचं, सिद्धार्थ आजचा प्रयोग तुझ्यासाठी. कारण असं काही झालं की त्याचे खूप प्रयोग तो करतो, म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हो, आपल्या सगळ्यांचेच.
हा, आत्ताही त्यांनी लगेच त्याचे प्रयोग तो खूप करतो आणि तो इतकं मस्त करतो की आपल्या चुकीपेक्षा त्या आपल्या चुकीचा अभिनय त्याच्याकडनं बघण्यात जास्त मजा येते.
आत्ताही केलं ना मी काहीतरी जरासं फापरलो लगेच.
सो असं सीन होता, सिरियस होता. कुठे गेले, कुठे गेले हे, काय गेले, त्यांचा दुसरा संसार आहे. असं तो धावत येतो माझ्याकडे आणि म्हणतो मम्मे, हे सगळे मला मम्मे म्हणतात त्या मम्मे, असा एकदम मला सिरियस असा, निवेदिता ताई,
<laughs> तो टेक
त्याची क्लिप मात्र तुम्हाला द्यायची.
आहे आहे ती आपल्याकडे आहे, राखीव मध्ये आहे. आणि अमेय आत्ताच बोललो ना, रागीट नव्हता, मग सेटवर कसा होता अमेय?
हो हो हो, कसं ग ते नाही ग, खूप ग गोड तो. माझ्यासाठी काय काय मागवून द्यायचं असं नाही मला थोडंसं तरी खाल्ल्यात मला जागवायला लागेल ना रे अमेय. नाही पण अमेयचं सर्वात महत्वाचं म्हणजे त्याचा सीन असला ना की ज्याच्यात त्याला असं बोलायचं आणि तसं सिन्सिअर असला की तो असा असा फिरायचा आणि आपण त्याला आता अशी फिरते हा, आणि मला काहीतरी बोलायला हा जा माझ्याशी.
हा अ, अमेय ऐक ना अमेय जरा.
मला वाटायचं की सॉरी आता निवेदिता ताईला तर काय म्हटलंच पाहिजे. काय आणि बोल बाई लवकर, काय ते मला जायचं आता तिकडे, असं आम्ही असायचं.
आणि अ, प्रेमळ क्षिती
अगं माझी तायडी ग, माझं पहिलं बाळ ग ते. क्षितीची गंमत आहे, हेमंत कधी चिडला ना की ती त्याला एस एम एस पाठवायची, अजून ह्या व्यक्तीचं काम संपायचं आहे, जरा थांबा, अजून तुम्ही चार दिवसांनी चिडू शकता, जरा थोडे थांबा अजून. अशी ती निर् निर्मातीच्या भूमिकेत.
निर्मातीच्या भूमिकेत.
पण ती म्हणजे उलट निर्माती म्हणून मी तिला इनफॅक्ट म्हणजे मीही निर्माती म्हणून काम केलंय, मला उलट ती खूप कूल वाटली ॲज अ निर्माती. जिकडे तिला माहिती आहे की इकडे जाऊन आता काही उपयोग नाही, तिकडे ती अशी शांत दुसरीकडेच बघत बसायची आणि मग हेमंतला असं छान एस एम एस पाठवायची.
अगं त्यांचं सगळं एस एम एस वरच ना.
हो ना.
हे काय मध्येच
नाही पण तिने कौतुक म्हणून नाही, ह्या सगळ्यांचं एक मला सांगावंसं वाटेल, I am genuinely telling you की इतके सिन्सिअर आहेत ना ही सगळीच माझी मुलं, तिघही जण कामाच्या बाबतीत प्रचंड सिन्सिअर. जिकडे म्हणजे काय मस्ती मजा सगळी ठीक आहे, पण जेव्हा काम असेल तेव्हा अत्यंतिक सिन्सिअर आणि त्या स्क्रिप्टमध्ये लक्ष असणं किंवा स्वतःमध्ये ते राहणं, की मला आणि सिद्धार्थला तर जरा खूपच कठीण होती भाषा आपल्याला बोलायची होती, <laughs> आम्हाला भयंकरच कठीण जात होतं ते. पण त्याच्यामुळे खूप सिन्सिअर मुलं आहेत, अतिशय सिनियर्स, तुमचे काही सिनियर्स आहेत त्यांना रिस्पेक्ट देणारी मुलं आहेत. सो चेष्टा मजा सगळी आहेच, पण त्या बरोबरीने त्यांची सिन्सिअरिटी, त्यांचं कामाप्रतीचं त्यांचं असणारं प्रेम, कामाप्रतीचं प्रेम जास्त महत्त्वाचं आहे की जे तुम्ही करताय त्याच्याबद्दल असणारे डेडिकेशन आणि तुमचं लव्ह टुवर्ड्स your work, हे I hats off to all of them. आणि hats off to Kshiti for being a amazing producer.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.